सबस्क्राईब करा शेती सल्ला आणि योजना, सोबतच दिसणाऱ्या बेलच्या आयकॉनला स्पर्श करा आणि मिळवा लेटेस्ट योजनांची माहिती सर्वात प्रथम.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शेती सल्ला आणि योजना यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक 22/09/2018. जाणून घेऊयात आजचा हवामान अंदाज. आज कोकणात बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे, तर तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यताही हवामान खात्याने दिली आहे. विदर्भात आज बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता आहे, तर तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यताही हवामान खात्याने दिली आहे. आज मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे, तर तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यताही हवामान खात्याने दिली आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये आज बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता सुद्धा हवामान खात्याने दिली आहे.
Stranded in the open.